नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे जवळपास सव्वा सात वाजलेत आणि इथं मी पिलूसाठी छान असा मखाना रोस्ट करून घेते, कारण आज त्याच्या स्कूलचा आहे शेवटचा दिवस, त्याच्यामुळं खाऊ द्यायचा आहे. तर इथं मखाना आणि बिस्किट वगैरे देईल. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
पिलूचं सर्व काही आवरल्यानंतर मी त्याला स्टॉपला सोडून आले. त्यानंतर आहोंसाठी टिफिन बनवायला घेतला. तर पिलू होता तोपर्यंत चपातीचं पीठ भिजवून ठेवलेलं होतं आणि आल्यानंतर गिलक्याची भाजी बनवली. आहोंचं जेवण वगैरे झालं, त्यांचा टिफिन वगैरे पॅक केला आणि ते गेले. ते गेल्यानंतर लगेचच कामांना सुरुवात केली, कारण सकाळी पहाटे पाच वाजल्यापासूनच आज माझा साफसफाईचा शेवटचा दिवस असल्यामुळं सर्व काही कामं मला आज एंड करायची होती. त्यासाठी अगदी लवकर कामाला लागलेली होती आणि गॅलरीची डीप क्लिनिंग करून घेतली, त्याच्यामुळं मग आज माझा कामाचा शेवट होता. तर कितीही वस्तू स्वच्छ केल्या, अगदी पाणी टाकून जरी धुतल्या तरी त्यावरती थोडेफार डाग राहतातच. त्यामुळे पुन्हा मला आता इथं मशीन वगैरे पाठीमागं सेट करण्या अगोदर म्हटलं कोलींनी त्यावरती छान असा एक कपडा मारून घ्यावा, जेणेकरून वस्तू अगदी छान नव्यासारखी चमकते आणि जास्त दिवस देखील स्वच्छ राहते. तर मशीनचं कवर वगैरे तेवढं सुकलेलं नव्हतं, थोडंफार ओलं होतं, परंतु मशीन लावणं मला गरजेचे होते आणि पुन्हा पुन्हा मला पाईप खोलणे असेल किंवा जे काही डबल काम आहे ते टाळण्यासाठी थोडंसं ओलं असतानाच मी मशीनचं कवर वगैरे घालून देणार होती आणि मला कपडे देखील लवकरच लावून घ्यायचे होते, कारण आज पिलूचा क्लास देखील होता. दु दुपारपर्यंत सर्व काम आवरल्यानंतर संध्याकाळची वेळ तर माझी क्लासमध्ये जाणार होती आणि मला आज खूप मोठं काम करायचं आहे. आता घराची साफसफाई झालीच आहे, तर आपण स्वतः देखील थोडंसं पॅम्पर व्हायला हवं, आपण आपल्यासाठी वेळ द्यायला हवा, यासाठीच आज माझी खूप धडपड चालूच होती. तर मला केसांना मेहंदी लावायची होती, त्याच्यासाठी मग मी इथं कामांना पटपट असा एकदम वेग पकडला होता आणि पटपट कामं झाली तर मला स्वतःला वेळ देखील देता येईल या हिशोबाने आजची कामं जी आहेत ती अगदी सकाळी उठल्यापासूनच चालू होती. आपलं जे एखादं मोठं काम आहे ते सर्व संपेपर्यंत आपल्या जीवाला चैन पडत नाही, अगदी तसंच माझं देखील काहीसं आहे. तर ही जी माझी मशीन आहे ना ती सॅमसंग कंपनीची आहे, टॉप लोड आहे आणि आणि सात किलोची आहे. आम्हा तिघांसाठी अगदी सफिशियंट आहे, कारण आम तिघांचे रोजचे कपडे असतील, त्याचबरोबर व्हाईट कपडे तर मी हाताने धुते, बनियन वगैरे थोडेसे जुने झाल्यानंतर मशीनमध्ये टाकते, परंतु सुरुवातीला तर मी अजिबात व्हाईट कपडे तर अजिबात मशीनला लावतच नाही, कारण ते व्हाईट कपडे छान निघत नाहीत. बाकीचे आपले रेग्युलरचे कपडे आहेत किंवा जे कलरफुल कपडे आहेत ते अगदी छान असे निघतात. आपण जो मशीनचा लिक्विड आहे किंवा जी पावडर आहे ना ते जर वापरलं तर नक्कीच आपले जे कपडे आहेत ते अगदी छान असे निघतात. या अगोदर देखील हे मशीनचं कवर जे आहे ना ते अशाच पद्धतीचं होतं, फक्त हे रेड कलरचे फ्लावर्स आहेत ते थोडेसे पर्पल होते, बस एवढाच फरक आहे. कारण त्याच लिंकवरून आम्ही नंतर मागवलेलं होतं, कारण किती किलोचे आहे हेच आम्ही विसरून गेलो होतो. आता त्या दिवशी क्लीन करताना मी पाठीमागून पाहिलं तर सात किलोचे आहे. बरेच वर्षापूर्वी घेतलेले आहे, त्यामुळं आपण एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवत नाहीत. आणि ज्या गोष्टी आपल्याला वारंवार वापरात येतात किंवा वारंवार त्या आपल्यासमोर असतात त्या गोष्टी आपल्या अगदी सहज लक्षात राहतात. मशीनचा जो कोपरा आहे तो छान असा क्लीन करून घेतला, व्यवस्थित कोरडा केला. त्यानंतर कवर वगैरे घातलं मशीनला आणि मशीन पाठीमागं सरकून ठेवली, कारण लगेचच कपडे देखील लावायचे होते. कपडे भरपूर असतात. माझी मशीन रोज दिवसातून एकदा तरी लागलीच जाते. मी बऱ्याच बायकांचं ऐकते की मी दोन दिवसातून मशीन लावते, तीन दिवसातून, परंतु ते मला तरी शक्यच नाही, कारण रोजच्या रोज मशीन लावलीच जाते. तर कपडे वगैरे होत आहेत तोपर्यंत मी रात्रीच मेहंदी भिजवून ठेवली होती, कारण केसांना लावायची होती. तसं तर आपण दोन महिन्यातून एकदा तरी केसांना मेहंदी लावायलाच हवी, परंतु माझ्याच्याने ते शक्य होत नाही. परंतु काहीतरी निमित्त, काहीतरी सणवार असल्यानंतर मी नेहमी केसांना मेहंदी वगैरे लावते. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो असा होता. कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.